दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर police आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. police उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव आणि संदीप मिटके सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने ही मोठी कामगिरी बजावली आहे. दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळच्या वेळी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police उपनिरीक्षक गुंजाळ, police उपनिरीक्षक सगळे, police अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, राजेश राठोड आणि police अंमलदार सुनीता कवडे हे गंगापूर police ठाण्यात हद्दीत गस्त घालत होते. या गस्ती दरम्यान police अंमलदार अशोक आघाव यांना गुप्त माहिती मिळाली असताना गंगापूर गाव कवडे गार्डन बालाजी मंदिर रोड येथे एक इसम देशी बनावटीचे पिस्टल घेऊन येणार असल्याची माहिती मिळताच त्यांनी ही माहिती वरिष्ठांना दिली. त्यानुसार गुन्हे शाखेचे police उपायुक्त प्रशांत बच्छाव तसेच संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला. याबाबत सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिक माहिती दिली आहे.
माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की Nashik शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील 15 ते 20 दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय DCP crime Prashant Bachhav sir, माननीय ECP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर police ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
या सापळ्यात इसम सनी संजय कटरे वय 24 वर्ष, राहणार गंगापूर गाव कटारे गल्ली Nashik याला पकडण्यात पोलिसांना यश आले. या इसमाकडे कोणताही परवाना नसताना एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस आढळले असून ज्याची किंमत एकूण 31,000 रुपये इतकी आहे. या इसमावर भारतीय हत्यार कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे कारवाई करून त्याला पुढील तपासासाठी गंगापूर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील कारवाई सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.